सिंधुदुर्गच्या वायर किनाऱ्या वायरी किनाऱ्याच्या जवळ आठ जण बुडालेले आहेत. आठ जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. बेळगावच्या महाराष्ट्र इंजिनिअरिंग महाविद्यालयातले सत्तेचाळीस विद्यार्थी आपल्या दोन शिक्षकांसह इथे सहलीला आलेले होते. सकाळी साडे अकरा वाजता काही जण पोहण्यासाठी समुद्रात उतरले, मात्र भरती असल्यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि यामध्ये ते पाण्यात ओढले गेले. या दुर्घटनेमध्ये तिघांना वाचवण्यात यश आलंय, मात्र चार मुलं, तीन मुली आणि एका प्राध्यापकाचा मृत्यू झालेला आहे. वाचवण्यात आलेल्यांपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. स्थानिकांनी बजावल्यानंतरही हे विद्यार्थी उधाणलेल्या समुद्रात उतरल्याचं सांगण्यात येत आहे. मालवणच्या वायरी समुद्र किनाऱ्याजवळ घडलेली ही दुर्घटना आहे. बेळगाववरून हे सहलीसाठी विद्यार्थी या ठिकाणी आलेले होते, मात्र स्थानिकांनी या मुलांना या ठिकाणी असलेल्या भरतीबद्दल माहिती दिलेली होती. मात्र स्थानिकांनी बजावल्यानंतरही ही मुलं आपल्या प्राध्यापकांसह समुद्राच्या पाण्यात उतरली, मात्र भरतीमुळे वाढलेल्या पाण्याचा अंदाज त्यांना आला नाही आणि त्यामध्ये ही मुलं बुडालेली आहेत. चार मुलं, तीन मुली आणि एका प्राध्यापकाचा मृतामध्ये समावेश आहे.
बेळगाव मराठा मंडळ इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी सकाळी टूरसाठी मालवणला आले होते. ते वायरी भूतनाथ बीचवर गेले असता दुर्घटना घडलेली आहे.
हां, किती जण आलेले लोक?
ती एकूण सत्तेचाळीस जणांची नावं आहेत. अजून निश्चित किती जण होती ते सम म्हणजे टूरसाठी किती जण आलेली माहीत नाहीत. सत्तेचाळीस जणांची नावं आहेत आणि त्यातील आठ जण त्यामध्ये गेलेले आहेत.
आणि या ठिकाणी नेमकी परिस्थिती काय होती आणि दुर्घटना कशी घडलेली आहे आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन देसाई यांनी.
आज सकाळी मालवणच्या वायरी समुद्रकिनारी एक दुर्दैवी घटना घडली आणि यामध्ये काही पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. आपण याच वायरीच्या समुद्रकिनारी आहोत. आज सकाळी हे पर्यटक याच वायरीच्या समुद्रकिनारी आले होते. हे सर्व पर्यटक बेळगावमधून आले होते. स्थानिक लोकांनी त्यांना समुद्रामध्ये उतरू नका, समुद्र धोकादायक आहे अशी सूचना केली होती. मात्र या लोकांनी या स्थानिक लोकांच्या सूचनेकडे दुर्लक्ष केलं आणि समुद्रामध्ये गेले आणि हा पुढचा दुर्दैवी प्रकार घडला. ज्या लोकांनी त्यांना वाचवलं हे आपल्या बरोबर आहेत. ही लोक जी समुद्रामध्ये गेली होती त्यांनी तुम्हाला तुम्हाला त्यांनी काय सांगितलं होतं?
एकदम कोकलाट घातले ना तेव्हा आम्ही दोघांनी हा पगार लोटला, हा पगार लोटला आणि मी दोघांना धरले. एक लेडीज होती आणि एक पोऱ्या होता. माका सांगा सोडून दे, मी मेलो नाही जगणार म्हटला तो. आणि दोघांना धरलो आणि पाचच्याने तोडणकाराने एकाला आतमध्ये घेतलं आणि वळून तडी घालले. आणि त्याच्यानंतर परत बाकीचे ती, ती सर होती ना, म्हणजे लेडीज मास्तरीन होती, ती सांगलेली अनेक लोक आहेत तेव्हा त्या वाड्यातले सगळे येऊन पगार लोटून बाकीचे सोडून सोडून आणले. परत या कुबाग गेले बाहेर सोडून ते लोक आले परत आमचे मुलगो बिलगो आणि त्यांच्यानी बुडले बुडलेले ते बुडी बुडी शोधून काढले आणि बुडी जाऊन जाऊन.
पण हे पाण्यात जाण्यापूर्वी तुम्ही त्यांना सांगितलं होतं ना की पाण्यात जाऊ नका म्हणून?
आधी बाहेर गेले ना तेव्हा तडाख घ्या म्हणून मी सांगितलं, म्हणजे तडाख घ्या म्हणजे तुम्ही बाहेर जाऊ नको, आता ते पाणी लास हे ना बाहेर ओढून नेणार.
तेव्हा ते इले वर बसले आणि परत कधी गेले तेव्हा माझं लक्षात नाही.
तुम्ही नेमकी काय प्रयत्न केले त्यावेळेला?
आम्ही प्रयत्न केला म्हणजे आम्ही स्कुबा डायव्हिंगला गेलो होतो. चार कस्टमर पॅरासिलिंगला होते आणि त्याच्याबरोबर लगेच आम्हाला इथून फोन आला की स्कुबा डायव्हिंगची बोट तुम्ही घेऊन इथं या ताबडतोब. तसंच आम्ही ताबडतोब इथं बोट घेऊन आलो किनाऱ्याला आणि आपण सिलेंडर जोडले आणि ते दोघे जण आम्हाला सापडले.
पाण्यामध्ये
सिलेंडर खाली खा पाण्यामध्ये खाली सापडले आणि त्यांच्या हाती मग वर लोक होते, त्यांच्या हाती मग मी प्रेतं आणून दिली दोन्ही.
एकूणच या स्थानिक लोकांनी या सर्व पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न केला. ते पाण्यात उतरण्यापूर्वी या सर्व पर्यटकांना तुम्ही पाण्यामध्ये उतरू नका, समुद्र धोकादायक आहे अशी सूचना दिली होती. मात्र या अतिउत्साही पर्यटकांनी इथल्या स्थानिक लोकांचं मत लक्षात घेतलं नाही आणि हे खोल समुद्रात गेले आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, वायरी, मालवण.
आणि या दुर्घटनेविषयी या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी काय माहिती दिलेली आहे तीही पाहूया.
हमारा परमिशन लिए बगैर उन लोग गए थे उधर और उन लोग हमें बोले थे कि just we are going for industrial visit to Pune. For that also I have not allowed, allow नहीं किया था मैंने. फिर भी उन लोग क्या किया कि we are taking our own responsibility, we are making our own arrangement, ऐसा कुछ करके गए उन लोग. हम लोग अभी जा रहे हैं उधर जाके जो spot we are going with ambulance और we wanted to know things exactly what happened, who are all you know involved in that, everything we wanted to.
We are going on the spot.